आवरे येथील मर्दनगडावर एकविरा आईच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा, माजी आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांची प्रमुख उपस्थिती. 17 डिसेंबर स्वराज्य मंदिर संकल्प सिद्धी अभियानाअंतर्गत महाराष्ट्रातील ऐतिहासिक वास्तूवरील मंदिरांची पुनर्बांधणीचा निर्धार सह्याद्री प्रतिष्ठान या दुर्ग संवर्धन संस्थेने केला आहे. या अभियानाचा भाग म्हणून उरण तालुक्यातील आवरे येथील मर्दनगडावर सह्याद्री प्रतिष्ठान व मर्दनगड संवर्धन समितीच्या पुढाकाराने आई एकविरा मातेचे मंदिर बांधण्यात आले असून या मंदिरामध्ये एकविरा आईची प्राणप्रतिष्ठापना शनिवार दिनांक 16 डिसेंबर रोजी तसेच लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी उरणचे माजी आमदार श्री मनोहर शेठ भोईर व PP Kharpatil कंपनीचे संचालक राजेंद्र खारपाटील यांच्या शुभ हस्ते मोठ्या दिमाखात पार पडला. याप्रसंगी उरण तालुका प्रमुख श्री संतोष ठाकूर, महाराष्ट्र भूषण श्री राजू मुंबईकर, श्रीमती नीराताई पाटील सरपंच आवरे, श्री कुलदीप नाईक, श्री भरत देशमुख, श्री भास्कर मोकल, श्री शैलेश भोईर, संजय गावण, महेश गावण सर, सुरेश गावण, संदीप गावण, ग्रामस्थ तसेच अनेक शिवभक्त व एकवीरा आईचे भक्त उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आवरे गावातील शिवप्रतिमेस अभिवादन करून एकवीरा आईच्या पालखीने झाली. मर्दनगडावर ध्वजपूजन, मंदिराचा लोकार्पण सोहळा व महाआरती घेण्यात आली. महाराष्ट्र भूषण शिवशाहीर वैभव घरत, शिवशाहीर वैदेही घरत तसेच शिवशाहीर अभिषेक पाटील यांच्या पोवाड्यांनी संपूर्ण गड परिसरात उत्साह संचारला होता. याप्रसंगी मंदिराच्या उभारणीसाठी सहकार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान करण्यात आला. सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक डॉक्टर श्रमिक गोजमगुंडे यांनी स्वराज्य मंदिर संकल्प सिद्धीबद्दल विस्तृत माहिती दिली, तर माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. श्री कौशिक ठाकूर यांनी सर्वांचे आभार मानले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुरेश भोईर, दिलेश ठाकूर, शंकर पाटील, गुरुनाथ गावण, हितेंद्र म्हात्रे, विनोद ठाकूर, दीपेश ठाकूर, धीरज ठाकूर, राजू गावण, संतोष म्हात्रे, तुषार म्हात्रे, किशोर गावण, प्रशांत भोईर, अभिषेक ठाकूर, अलंकार ठाकूर, चेतन पाटील, सुहास गोवारी नारंगीकर, संकेत ठाकूर, सुयोग पाटील व कार्यकर्ते यांनी मेहनत घेतली. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, आवरे, उरण.